कंटेनर व एसटी बसची धडक, बसमधील चालकासह 6 प्रवासी जखमी, 2 प्रवाशांना गंभीर मार. जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर खालापूर तालुक्यात कलोते आणि चौकच्या दरम्यान असलेल्या बापदेव मंदिराजवळ बस आणि कंटेनरचा झाला अपघात. MH 20 BL 4108 या शहापूर पंढरपूर बसमधील 6 जखमी प्रवाशांना खालापूर तालुका प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले आहे. शहापूर ते पंढरपूर मार्गावरील बसचा हा अपघात असून कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाल्याची माहिती चालक याने दिली आहे. एसटी बसमधील जखमी प्रवाशांची नावे: हनुमंत जगताप वय 43, राहणार मोहोळ, चालक. गणेश काकडे वय 57, राहणार उरण. राधेश्याम पवार वय 50, राहणार उरण. गौतम कांबळे वय 24, राहणार उरण. विकास गुप्ता वय 36, राहणार देहू रोड. सारिका राऊत वय 33, राहणार सोमाटणे अशी जखमी प्रवाशांची नावे आहेत.